हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी मस्तपैकी शेवग्याच्या पानाची भाजी बनवली आहे. ही शेवग्याच्या पानाची भाजी खूप छान असते, टेस्टला पण खूप सुंदर लागते, पण त्याहीपेक्षा ही याचं ना आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. या पानाच्या भाजीमुळे गुडघेदुखी, कंबरदुखी होत नाही. त्यामुळे आठवड्यातून एकदा का होईना अशा प्रकारची भाजी करून खायची. तर आता आपण भाजी तयार करूया. तिथे आता मी शेवग्याची पानं तोडून स्वच्छ धुवून घेतलेली होती, ते साईडला ठेवून देते. आता मी कढईमध्ये एक माप तेल ओतून घेतले. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण लसूण वगैरे टाकून घेणार आहे. पण मी त्याआधी त्याचं महत्त्व सांगते. शेवग्याच्या पानाच्या भाजीमुळे गुडघेदुखी होत नाही, जास्त वाताचं प्रमाण असेल तर ते पण आपलं कमी होतं. त्यामुळे शेवग्याच्या पानाची भाजी करून खायची. आता इथे मी लसूण बारीक कट करून घेतलाय, तो टाकून घेते तेलामध्ये. लसूण थोडंसं ब्राउनिश होत आले, त्यामध्ये लगेच हिरव्या मिरच्या कट केलेल्या टाकून घेतल्या. आता हा लसूण आणि हिरव्या मिरच्या मस्त अशा तेलामध्ये तळू द्यायच्या. तळत आले की लगेच टोमॅटो टाकून घेतले. टोमॅटो छान असे तेलामध्ये नरम होऊ द्यायचे. तेलामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि टोमॅटोची चव उतरते. छान असं तेलामध्ये तळू द्यायचे. शेवग्याच्या पानाची भाजी ही आयुर्वेदिक जर बघितली ना, गुगलवर सर्च केली ना, तर खूप पौष्टिक आहे. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी शेवग्याच्या पानाची भाजी करून खायची. आता त्यामध्ये मी मसुरीची डाळ टाकून घेते. स्वच्छ धुवून घेतलेली आहे मसुरीची डाळ, ती मी टाकून घेतली. आता मस्त मसुरीची डाळ मिक्स झाली आहे. आता यामध्ये आपण शेवग्याची पाने टाकून घेणार आहोत. पानं आणली की लगेच कट व्यवस्थित नीट करून घ्यायची आणि लगेच भाजी करून घ्यायची. म्हणजे रात्री पानं घेऊन आलं ना, सकाळी भाजी करून टाकायची. खूप दिवस ठेवायचे नाहीत पानं, नाहीतर वास येतो पानांचा. आता तुम्ही बघू शकता मस्त आता पानं मिक्स करून घेते मी डाळीमध्ये. आता छान अशी हिची वाफ काढून घ्यायची भाजीची. म्हणजे थोडीशी डाळ अशी नरम झाली की गॅस बंद करून द्यायचा. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतले.
थोडंसं धनिया पावडर टाकून घेतला, थोडंसं लाल तिखट पण टाकून घेतले. हिरवी मिरची जास्त तिखट असेल तर लाल तिखट टाकू नका. आता इथं थोडेसे तिखट पाहिजे होतं म्हणून थोडंसं लाल तिखट पण टाकून घेतले. आता हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि हे भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं यामध्ये, म्हणजे थोडीशी डाळ आणि पानं पण थोडेसे शिजतील असे. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले. शेवग्याच्या पानाची अशा प्रकारे भाजी जर केलात तर खूप टेस्टी होते आणि वास पण खूप सुंदर येतो. आता इथे 10 मिनिटासाठी ताट झाकून द्यायचं आणि छान अशी त्याची वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त डाळ पण शिजले आणि पानं पण शिजले आहेत. अशा प्रकारची आयुर्वेदिक पौष्टिक अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारची भाजी करून खा. आणि शेवग्याचे पानं जर आसपास असतील तर ते आठवणीने तोडून आणा आणि त्याची भाजी करून खा. तुम्हाला माझी शेवग्याच्या पानाची भाजी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.